नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, माघ महिन्यात या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप होईल. ते वस्तू कोणत्या आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा, माघ महिन्याला खूप महत्त्व आहे. कृष्ण पक्षातील प्रतिपदा तिथीपासून माघ महिना सुरू होतो. यावर्षी हा महिना सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू झाला. चोवीस फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमेच्या दिवशी याची सांगता होईल. माघ हा महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण या काळात विविध सण साजरे केले जातात. यासोबतच या महिन्याच्या संदर्भात अनेक नियम आहेत. याचे पालन केलेल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. स्नान, दान इत्यादी आध्यात्मिक कार्यासाठी माघ महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. पौष पौर्णिमेपासून माघ पौर्णिमेपर्यंत माघ महिन्यात स्नान करणे विशेष शुभ आहे. या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच सुख, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होते. हा संपूर्ण महिना श्रीहरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या माघ महिन्यात खरेदी करणे टाळावे. ते गोष्टी कोणत्या आहेत बघा. नाणी, चांदीची भांडी, पितळाची भांडी माघ महिन्यात खरेदी करू नये. तसेच या महिन्यात मुळा, मध, मांस इत्यादीचे सेवन करू नये. जे माघ महिन्यात या नियमाचे पालन करत नाहीत त्यांना आयुष्यभर गरिबीचा आणि विविध अडचणींचा सामना करावा लागू शकतो. माघ महिन्यात या मंत्राचा जप करणे खूप शुभ आहे. ते मंत्र आहेत हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या जपामुळे श्रीकृष्ण प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.